तळेगाव दिघे इथं परभणी घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद, दोषीवर कडक कारवाईची आंबेडकरी संघटनांची मागणी. परभणीच्या न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ तळेगाव दिघे इथं कडकडीत बंद पाळण्यात आला होता. या बंदला तळेगाव दिघे येथील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपली दुकानं बंद ठेवली होती. तळेगाव येथील बौद्ध विहारात सर्व अनुयायांनी एकत्रित येत आंबेडकरी संघटनांनी गावातून रॅली काढत रॅली अनुयायांनी हातात संविधानाचे फलक घेत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आरपीआयचे आशिष शेळके, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, युवा नेते दिघे, हरिभक्तपरायण अरुण महाराज दिघे, अमोल जगताप, संतोष दिघे, नजीरबाई शेख आदींची भाषणं झाली. याप्रसंगी आशिष शेळके बोलताना म्हणाले की परभणी येथील संविधान विटंबना घटनेच्या मागील सूत्रधाराचा शोध घेऊन पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनचा न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. यासह या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. यावेळी पोलिसांकडून तळेगाव चौफुलीवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याप्रसंगी आकाश जगताप, नानाबाबा जगताप, आत्माराम जगताप, एकनाथ जगताप, राहुल रामनाथ जगताप, सुभाष जगताप, शशिकांत जगताप, नाना जगताप, मिस्त्री राहुल अशोकराव जगताप, भाऊराव जगताप, भाऊसाहेब दिघे, ग्रामपंचायत सदस्य रणजित जगताप, शुभम जगताप, मधुकर जगताप, राजू जगताप, सोनू जगताप, मनोज जगताप, अशोक जगताप, सुमित जगताप, मंजू फिटक, नंदू शेठ पिंगळे, किरण दिघे, रावसाहेब दिघे, पत्रकार रामनाथ बोराडे, घोलप दत्ता, पोलीस पाटील देविदास कांदळकर, मंदाकिनी जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोमनाथ भाऊ तुम अमर रहे.
विजय असो. विजय असो. अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ भाऊ तुम अमर रहे.
बस.
त्यांच्या चळवळीचा कार्यकर्ता आपण ज्याला म्हणू शकतो, ज्यांनी की परभणी या ठिकाणी घडलेल्या प्रकरणाला कोणत्याही प्रकारचं हिंसक वळण लावू देऊ नये, त्या ठिकाणी शांतता राखावी, महाराष्ट्र पेटवण्याचं काम करू नये याचं आव्हान ज्यांनी दिलं होतं ते विजय भाऊ वाकडे यांचं या ठिकाणी दुर्दैवानं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. ही तिसरी घटना त्या ठिकाणी घडली. अशा तीन घटना त्या ठिकाणी घडल्या. या सर्व घटनेचा या ठिकाणी आपण निषेध म्हणून हा मोर्चा या ठिकाणी.
आज या घटनेचाच निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आपले सर्व बहुजन बांधव आणि समस्त ग्रामस्थ उपस्थित आहे. काल ज्यावेळेस संदीप भाऊंनी मला संपर्क केला की आपल्याला याचा निषेध नोंदवायचा आणि एक गाव पण ठेवायचं आहे, तर म्हटलं ठीक आहे. व्यापारी वर्गाला आम्ही सर्वांनी आवाहन केलं आणि व्यापारी वर्गाने याला एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल व्यापारी वर्गाचे मी खूप खूप आभार मानतो. आपल्याला ज्या भारतीय संविधानाने स्वातंत्र्यता, समानता, एक न्याय अशी मूलभूत तत्व दिली, खरं तर त्याचा अपमान करणारा व्यक्ती हा कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पंथाचा असो, धर्माचा असो, जो कोणी हे कृत्य करेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही. अशा घटना घडणं हे खरं तर खूप असंवेदनशील आहे, हे घडू नये. आज आपण बघतो की आपण इतकं सुखाने आणि समृद्धीने जगतोय तर ते फक्त आपल्या भारतीय संविधानामुळेच. आणि ते जर त्या संविधानाचं कोणी जर अशा प्रकारे अवहेलना करत असेल तर त्याला संविधानिक मार्गाने आणि कायद्याच्या मार्गाने आम्ही नक्कीच न्याय मागू न्यायदेवतेकडे. आणि ज्यावेळेस परभणीची घटना घडली, दुसऱ्याच दिवशी लोकशाही मार्गाने तो निषेध व्यक्त करण्यासाठी काही व्यक्ती त्या परभणी जिल्ह्यामध्ये जमलेले होते. तर तिथे आपला एक सोमनाथ सूर्यवंशी नामक एक युवक होता. तर त्या युवकावरती खोटे गुन्हे दाखल करून त्याला न्यायालयात कोठडीत त्याचा मृत्यू झाला. तेथील समाज बांधवांनी प्रशासनाच्या माध्यमातून एक न्यायदेवतेकडे न्याय मागितलेला आहे. नक्कीच त्याला न्याय भेटेल आणि तो आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये अमर राहील.
कारण सांगायचं झालं तर 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी एका व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू, पुतळा असलेल्या समोरील प्रियांबल, जे भारतीय राज्य घटनेचं प्रियांबल आहे, ज्या भारतीय राज्य घटनेवर हा आपला देश चालतो, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे कुण्या जाता धर्माचं नसून हे सर्वांसाठी समान न्याय हक्क देणारं संविधान आहे. आणि या संविधानाचा त्या ठिकाणी अपमान करण्यात आला.
आणि म्हणून आपण या ठिकाणी ही निषेध सभा आपण आयोजित केली. प्रथमतः या घटनेचा मी संगमनेर तालुक्याच्या वतीने, माझ्या सर्व जगताप परिवाराच्या वतीने, समस्त ग्रामस्थ तळेगाव दिघेच्या वतीने प्रथमतः या घटनेचा. त्या परभणीमध्ये काही आमच्या दलित बांधवांनी निषेध व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरले आणि त्या बांधवांवर कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले. आणि हे गुन्हे दाखल झालेले असताना सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक धडाडीचा तरुण, संविधानावर प्रेम असणारा तरुण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारा तरुण, जात धर्म नाही हा विचार असलेला तरुण, LLBच्या तिसऱ्या वर्षाला शिक्षण घेत असलेला तरुण याला देखील पोलीस कस्टडीमध्ये टाकण्यात आलं. मित्रांनो, मला खंत या गोष्टीची वाटते, जो माणूस कायद्याचं शिक्षण घेतोय, जो माणूस LLBच्या तिसऱ्या वर्षाला आहे, त्याच्यावर देखील अशा पद्धतीचा गुन्हा नोंद होतो आणि नुसता गुन्हाच नाही तर त्याच्यावर देखील कोम्बिंग ऑपरेशन मध्ये तो मृत होतो. खऱ्या अर्थानं ही खूप एक निंदनीय बाब आहे.
प्रशासनाला एक विनंती करतो, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, तो कोणत्या जातीचा असो, धर्माचा असो, कोणत्या पक्षाचा असो, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मी प्रशासनाला विनंती करतो व या झालेल्या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलेली आहे. जसं आपले धर्मग्रंथ आहे, गीता आहे, बायबल आहे, कुराण आहे, तसं आपल्या देशाचा धर्मग्रंथ आहे संविधान. जसं आपल्याला गीतेची, बायबलची, कुराणची विटंबना चालत नाही, तसं आपल्या देशाचा धर्मग्रंथ जर काय असेल जो लोकशाहीनं आपल्याला दिलेला आहे ते आहे भारतीय संविधान. आज जगाच्या पाठीवरती सर्वात मोठी लिखित राज्यघटना जर कोणती असेल तर तो एकमेव राष्ट्र आहे आपलं भारत. आणि हा भारत देश लोकशाही मार्गानं आणि भारतीय राज्यघटनेला अनुसरून प्रत्येकजण अनुकरण या ठिकाणी करत असतो. प्रत्येकाला त्या संविधानाबद्दल आदर आहेच, नाही असं ह्या जगात कोणीही व्यक्ती नाही. त्या संविधानावरती श्रद्धा आहे, निष्ठा आहे. आणि संविधान हे कोणत्या जातीचं, धर्माचं, व्यक्तीचं नसून ते सर्वसामान्य प्रत्येक नागरिकाचं आहे आणि त्या संविधानाचं पालन करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्यच आहे. पण अशाही ठिकाणी काही समाजकंटक तयार होतात, तो कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा. कारण आता सांगितलं का गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. खरं तर जसं धर्मग्रंथांची विटंबना चालत नाही तशी संविधानाचीही विटंबना चालणार नाही. कारण आपण आज प्रत्येक समाजामध्ये जात असताना आपण प्रत्येकजण राज्यघटनेचं पालनच करतो. प्रत्येकजण कोणतीही शपथ घेताना संविधानच समोर ठेवत असतो आणि त्या संविधानाला स्मरून प्रत्येकजण आपलं कार्य करत असतो. पण असं करत असतानाही त्या संविधानाबद्दल आत्मीयता न बाळगता, निष्ठा न ठेवता, श्रद्धा न ठेवता त्याची विटंबना करणं, हेळसांड करणं हे कुठंतरी महापाप अशा समाजकंटकाकडून होत असतं. आणि अशा वेळेला आपण सर्वांनीच त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. कुठलाही समाज म्हणून नाही तर एक माणूस म्हणून त्या राज्यघटनेबद्दल एक आदर ठेवून, कारण आज आपण कुठल्याही सरकारी व्यवस्थेमध्ये गेलो तर आपल्याला कायदा हे अतिशय महत्वाचं साधन आहे. आपण प्रत्येक जण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणारी माणसं आहोत, पण अशाही काळामध्ये या संविधानाला बदनाम करण्याचं काम, संविधानाची विटंबना करण्याचं काम काही समाज विघातक लोक करत असतात. अशांना आपण वेळीच जर ठेचलं नाही तर पुढे आपल्या संविधानाचं काय होणार, याने देश धोक्यात येईल, अराजकता या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संविधान टिकेल तर देश टिकेल आणि त्या संविधानाची श्रद्धा बाळगणं, निष्ठा बाळगणं, एकात्मता राखणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपण सर्व तळेगाव ग्रामस्थ असतील, सर्व जाती पंथाचे लोक असतील, सर्वांनी एकत्रित येऊन आपला हा देशाचा धर्मग्रंथ आहे संविधान आणि त्याचे शिल्पकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्याला समता, प्रेम, करुणा शिकवलेली आहे, एकात्मता शिकवलेली आहे. आपण एकीने तळेगाव ग्रामस्थांची सर्व आणि आपल्या तळेगावमध्ये सर्व सौहार्दपूर्णता आहे. आपल्या कुठे कुठलाही जाती, धर्म, पंथ भेद असा नाही आहे. तोच याही पुढे एकीने राहावा आणि अशाच प्रकारचं काम आपल्या गावामध्ये सर्व तरुणांनी करावं. संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी एकमताने या ठिकाणी उभं राहील यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. म्हणून परभणी या ठिकाणी झालेल्या मी घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने या परभणी या ठिकाणी झालेल्या दड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
ही परभणी येथे जी घटना झाली ती वाईटच घटना आली, ती करायला नकोय, परंतु त्या ज्या घटनेचा आपल्या गावात सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि मुस्लिम समाजाच्या वतीने निषेधार्थ निषेध जाहीर करतो आणि थांबतो.
तळेगावकरांनी हा निषेधाचा कार्यक्रम आणि गाव बंदचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, परभणीमध्ये जो काही प्रकार घडला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ठेवलेल्या राज्यघटनेचा त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे आणि ही विटंबना एका मनोरुग्ण, लोक म्हणतात मनोरुग्ण आहे, परंतु आम्ही म्हणतो की हा व्यक्ती मनुस्मृतीला मानणारा आहे, त्यामुळे त्याचा प्रथमतः आम्ही सर्व जाहीर निषेध करतो. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा जो काही प्रकार घडलेला आहे हा प्रकार म्हणजे या महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट आहे की ज्या महामानवाने या देशातील 3500 जातींना एकत्र ठेवण्याचं काम केलं, इतकी मोठी राज्यघटना आपल्या या देशाला दिली, त्या महामानवाने दिलेल्या घटनेचा इतक्या